लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे सध्या सुरू असलेल्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राचा नेमबाज स्वप्नील कुसळे यानं नेमबाजी प्रकारात कांस्य पदक पटकावलंय. भारताच्या नेमबाजी प्रकारातील हे तिसरं कांस्य पदक आहे. ऑलिम्पिक पदक मिळवणारा स्वप्नील कुसळे हा नाशिकमधील भोसला मिलिटरी स्कूलचा माजी विद्यार्थी आहे. त्याच्या यशामुळे सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीच्या भोसला मिलिटरी स्कूल आणि कॉलेजच्या यशाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. स्वप्नील भोसला मिलिटरी स्कूलमध्ये असणाऱ्या नेमबाजीच्या क्रीडा प्रबोधिनीद्वारे तत्कालीन राज्य प्रशिक्षक नाना देशमुख यांच्याकडे आपल्या खेळाला सुरुवात केली होती. इयत्ता 11वी ते पदवीपर्यंतचं प्रथम वर्ष वाणिज्य शाखेचं म्हणजेच 2011 ते 2000 शिक्षण त्याने भोसला मिलिटरी कॉलेजमधून घेतलं. संस्थेच्या खेलो इंडिया उपक्रमाचा देखील त्याला फायदा झाला. दरम्यान स्वप्नीलच्या या यशाचं दरम्यान सर्व देशवासियांसह नाशिकवासियांना देखील स्वप्नीलच्या या यशाचा खास अभिमान आहे. Bureau report, Nashik news, Nashik.